नमस्कार मंडळी, चला तर आपण एकदम खुसखुशीत असे पालक भजी कशी बनवायची हे बघणार आहोत. अगदी मार्केटमध्ये किंवा बाहेर जी गाड्यावरती भेटते ना त्या पद्धतीची ही भजी लागतात, अगदी चविष्ट बनतात, करायला खूप सोपी आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीची पालक भजी नक्की बनवून बघा. तर मी इथे गावरान पालक वापरलेला आहे, अगदी लाल असतो ना चॉकलेटी कलरचा, त्या पद्धतीचा पालक वापरलेला आहे. चला तर मग अजिबात वेळ न घालवता आपण लगेचच सुरुवात करूयात. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल असेच नवनवीन रेसिपीज व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग इथे पालक घेतलेला आहे, तर एक गड्डी घेतलेली आहे पूर्ण, मी याला आता पूर्ण साफ करून घेतलेला आहे. आता दांडके काढून घ्यायचे आहेत. बघू शकता अगदी प्युअर पालक आहे हा. अशा पद्धतीने जर लाल पालक असेल ना तो गावरान पालक असतो. चला तर दांडके पूर्ण काढून टाकायचे आणि फक्त पानं पानं आपल्याला इथे घ्यायचे आहेत. तर सगळी याची मी असे दांडके काढून टाकत आहे. दांडके जास्त मोठी असतात आणि शक्यतो ती जास्त लवकर तळली जात नाही आणि दाताखाली सुद्धा करकर लागते, त्यामुळे दांडके सगळी काढून टाकायची आहेत. चला तर मग दांडके काढून घेतली. आता सगळा पालक मी आता बारीक चिरून घेणार आहे. ही पालक भजी खूप मस्त लागतात. ज्यांना पालक आवडत नाही ना, भाजी जे खात नाही ते सुद्धा हे पालक भजी आवडीने आणि मागून मागून खातील, खूप मस्त लागतात. अजिबात तेलकट होत नाही, पालक भजी खूप मस्त तयार होतात. जर तुम्हाला पालक हा गावरान भेटला नाही तर तुम्ही जो साधा पालक असतो ना तो घेतला तरी देखील चालणार आहे. चला तर मग सगळा पालक मी इथे निवडून घेतला. आता याला बारीक आपण कट करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने मूठ घ्यायची आणि अशा पद्धतीने बारीक, अगदी बारीक असा कट करून घ्यायचा. तर सगळा पालक अशा पद्धतीचा मुठीमध्ये धरायचा आणि अगदी बारीक असा कट करायचा. सगळा पालक आपण याच पद्धतीने कट करून घेऊयात. शक्यतो गावरान पालक असेल तर त्याची भजी खूपच चवदार लागतात. जर तुम्हाला साधा पालक भेटला तर तुम्ही त्याची भजी बनवली तरीसुद्धा मस्त लागेल. चला तर सगळा पालक मी कट करून घेतला, एका डिशमध्ये काढून घेतलेला आहे. आता त्यासाठी वाटण तयार करूयात आपण. इथे काही हिरव्या मिरच्या, लसूण, 1 चमचा जिरे आणि 1 चमचा ओवा घेतलेला आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचं आणि अगदी बारीक वाटण तयार करून घ्यायचं पाणी न घालता. चला तर वाटणसुद्धा तयार केलेलं आहे. आता ह्या पालकामध्ये मी ती मूठभर कोथिंबीर टाकून घेतलेली आहे बारीक चिरलेली. वाटणसुद्धा तयार आहे, ते सुद्धा टाकून घ्यायचं. बघू शकता या पद्धतीचं वाटण तयार करून घेतलेलं आहे. आता वाटण टाकून घेतलं, यामध्ये 1.5 वाटी ते बेसन घ्यायचं आहे. आता बेसन टाकायचं, छान मिक्स करून घ्यायचं. चवीनुसार मीठसुद्धा टाकायचं आणि मिक्स करायचं. यामध्ये हळदसुद्धा टाकून घ्यायची, म्हणजे भज्यांचा रंग खूपच मस्त येतो. चला तर आता हळद टाकून घेतली, मीठ टाकायचं, सगळं मिक्स करायचं. त्यानंतर आपण यामध्ये 1 चमचा भरून तेल टाकून घेणार आहोत. अगदी कडकडीत गरम असं तेल टाकायचं, म्हणजे भजी अजिबात तेलकट होत नाही. मीठ टाकून घेतलेलं आहे, छान मिक्स केलं आणि आता जे तेल मी तापण्यासाठी ठेवलेलं होतं ना भज्यांसाठी, तेच यामध्ये अर्धा चमचा टाकून घ्यायचं. ते नंतर टाकायचं किंवा आता टाकलं तरी देखील चालणार आहे. आता थोडं थोडं पाणी घालायचं ना, अगदी भज्यांसारखं पीठ मळतो कालतो आपण त्या पद्धतीचं पीठ इथे कालून घ्यायचं. चला तर तेल गरम झालेलं आहे, तेल यामध्ये थोडंसं टाकून घ्यायचं. अगदी 1 चमचा भरेल एवढं तेल टाकून घेतलेलं आहे. छान मिक्स करायचं आणि गरम तेलामध्ये मस्त भजी सोडून घ्यायची आहेत. ही भजी अजिबात तेलकट होत नाही, चवीला अप्रतिम लागतात. चला तर मस्त पीठ इथे आपलं भिजलं गेलेलं आहे आणि भजीसुद्धा अगदीच मस्त तयार होतात.
चला तर आता तेलसुद्धा तापलेलं आहे. तेलामध्ये आपण ज्या आकारामध्ये तुम्हाला भजी हवी ना त्या आकारामध्ये ते भजी यामध्ये तेलामध्ये टाकून घ्यायची. तर अगदी छोट्या साईजची टाकायची नाही, तर मीडियम किंवा मोठ्या साईजची टाकली तरी देखील चालतात. ही चपाती किंवा पावासोबत मस्त लागतात. तर तुम्ही नक्की बनवून बघा, खूप मस्त लागतात ही भजी. चला तर गॅस हा मीडियम किंवा कमी करायचा आणि भजी सोडून घ्यायची. अगदी कमी गॅसवर सुद्धा ही भजी मस्त तळली जातात. फुल गॅसवर जर तळली तर भजी वरून करपू शकतात आणि आतमध्ये कच्ची राहू शकतात. त्यामुळे मीडियम ते कमी गॅस ठेवायचा आणि भजी छान अशी तळून घ्यायची आहेत. तर सगळी भजी मी टाकून घेतली एका घाण्याची आणि त्यानंतर अगदी 2-3 मिनिटानंतर याला आपण पलटून घेणार आहोत. दोन्ही साईडने बघू शकता मस्त रंग आलेला आहे. तर किती छान अशी भजी दिसत आहे. तुम्ही सुद्धा बनवून बघा. साध्या पालकाची सुद्धा बनवू शकता, परंतु हा जर गावरान पालक भेटला तर नक्कीच बनवून खावा, खूप मस्त लागतात, अगदी चविष्ट बनतात. चला तर भजी मस्त तळून घेऊयात. अगदी खरपूस होईपर्यंत तळायची, म्हणजे वरून रंग मस्त येतो आणि आतमध्ये मऊ लुसलुशीत ही भजी राहतात, खूपच मस्त आणि चविष्ट बनतात. तर रोज रोज कांद्याची भजी खाऊन जर कंटाळा आला असेल ना तुम्हाला कायमच, तर तुम्ही अशा पद्धतीची पालक भजी बनवून खा. चला तर जी भजी तळलेली आहे ते काढून घेऊयात आणि बाकीची सुद्धा याच पद्धतीने तळून घेऊयात. तर किती मस्त दिसत आहे, अगदी मस्त रंग आलेला आहे, अजिबात तेलकट झालेली नाही. चला तर भजी सगळी काढून घेऊयात, तळून झालेली आहे आणि दुसऱ्याही घाण्याची आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. भजी तळताना कांद्याची असोत किंवा मग पालकाची किंवा मग बटाट्याची, ही गॅस कमी ठेवूनच भजी तळायची असतात. चला तर दुसरी भजी मी यामध्ये टाकून घेणार आहे. अगदी मस्त भजी तळून तयार झालेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही साधी सोपी रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. तुम्ही सुद्धा या पद्धतीची मस्त खुसखुशीत पालक भजी बनवून बघा. त्यासोबत तळलेल्या मिरच्या आणि कांदा घ्यायचा, काय मस्त बेत होतो ना. रात्रीच्या जेवणासाठी तुम्ही चपातीसोबत किंवा पावासोबत नक्कीच खाऊ शकता. चला तर इथे भजी मस्त तळून तयार झालेली आहे, अगदी खुसखुशीत झालेली आहे, आतपर्यंत अगदी मऊ लुसलुशीत आहे आणि खूपच मस्त पौष्टिक अशी भजी तयार झाली आहे. अजिबात तेलकट नाही, बघू शकता तेल अजिबात दिसत नाही. तर कशी वाटली रेसिपी कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. इतरांसोबत सुद्धा जास्तीत जास्त ही रेसिपी शेअर करा आणि तुम्ही सुद्धा बनवून बघा. चला तर मग भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.